नमस्कार मित्रांनो, जी मुलगी तुमच्याशी तासनतास बोलायची तीच आता तुम्हाला एक मेसेज पाठवायला देखील दिवस लावते. जी तुम्हाला पाहताच हसायची तीच आता तुम्हाला नजरेपासून तुमच्या पळते. आणि सगळ्यात वाईट म्हणजे तिने तुमच्या मनात शंका, भीती आणि स्वतःबद्दलचा डाऊट निर्माण केला आहे. मित्रांनो, पण भाऊ, आता हे सगळा गेम संपतोय आणि वेळ आली आहे ते तिच्या मनात तुम्हाला गमावण्याची भीती कशी निर्माण करायची. मित्रांनो, तेच आपण आज या व्हिडिओमधून पाहून घेणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हा सूक्ष्म मार्ग म्हणजे तिच्यासमोर तुम्ही बोलताना दुसऱ्या कोणाचा उल्लेख करा. असं जसं की काल ऑफिसमध्ये एक गमतीशीर चर्चा झाली होती आणि लगेचच विषय बदलला. यामुळे तिला उत्सुकता लागेल की आणि तिचा मेंदू रिकाम्या भीतीने भरेल. सायकोलॉजी सोपे आहे, जे सहज मिळतं त्याची कदर करा, कमी असतं. जेव्हा तिला वाटेल की तुम्ही दुसऱ्यांकडे लक्ष देताय तेव्हा तिला स्पर्धा जाणवेल आणि स्त्रीला स्पर्धा जाणवली की त्या त्या गोष्टी खूप दुप्पट लढते. मित्रांनो, नंबर 2, तिच्या मनात एक थोडी उत्सुकता आणि अस्वस्थता निर्माण झाली आहे, पण आता वेळ आहे पॉवर पूर्णपणे तुमच्या हातात घेण्याची. मित्रांनो, तुम्हाला ती शिकवणार आहे की आता एकदा का ती तुम्हाला परत मिळवण्यासाठी प्रयत्न करू लागल्यावर तुम्ही कंट्रोल कसं स्वतःकडे ठेवायचा हे तुम्ही नंतर पाहू शकता. तर नंबर 3, मित्रांनो, भाऊ, जेव्हा तुम्ही नात्यात सतत उपलब्ध असता तेव्हा ऑफिसचं चालणाऱ्या सर्व पॉवर तिच्याकडे असते. पण आता हेच गणित उलटं केले. मित्रांनो, सुरुवात करा, थोडा अनुभव घ्या आणि उपलब्ध राहण्यापासून आधी इन्स्टंट रिप्लाय द्यायचं. मित्रांनो, आता वेळ घ्या, तिला इग्नोर करायचं नाही, तर फक्त दाखवायचं की तुमचं आयुष्य तिच्याभोवती फिरत नाही. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात तुम्ही प्रगती करा. मित्रांनो, खूप पुढे जा, पैसा कमवा, एखादं नाव लौकिक करा. मित्रांनो, तुम्ही तुमच्या प्रगतीवरती फोकस करा. मित्रांनो, जेव्हा भावना खूप वर्षांनीही तशाच राहतात तेव्हा तुम्हाला तिला असे क्षण द्यायचे आहेत जे तिच्या भावनांमध्ये खोलवर कोरले जातील. उदाहरणार्थ, एखादं रँडम गाणं गायचं किंवा अशी जागा दाखवायची जी फक्त तुम्ही तिथे दोघांचे सिक्रेट स्पॉट बनेल. सायकोलॉजी सांगते, जेव्हा एखादी व्यक्ती एका भावनिक क्षणाशी जोडली जाते तेव्हा ती त्या क्षणाशी कायम जोडली जाते. त्यामुळे नंतर संवाद कमी झाला तरी त्या भावनिक आठवणी तिला परत तुमच्याकडे खेचतील. पण लक्षात ठेवणे, हे काही क्षण दुर्मिळ असतात. मित्रांनो, जेव्हा तुम्ही त्या दिवशी तिला असे क्षण देता त्या दिवशी तिला वाटलं पाहिजे, मित्रांनो, आजचा दिवस मी कधीच विसरणार नाही. भावनिक नातं तयार झालं आहे आणि आता अंतिम स्टेप आहे. मित्रांनो, त्यामध्ये तुम्ही पाहणार आहात की तुमच्या दुर्मिळ उपलब्धतेने तिच्या मनात तुम्हाला गमावण्याची भीती आणि आकर्षण कसं निर्माण करायचं. तर मित्रांनो बघा, जेव्हा एक माइंडसेट निर्माण करा. मित्रांनो, कमतरतेची मानसिकता भाऊ सायकोलॉजीचा सोपा विषय नियम आहे, जे म्हणजे मिळणं कठीण असतं, त्याची किंमत जास्त असते. तिच्या मनात तुम्हाला गमावण्याची भीती निर्माण करण्यासाठी तुम्ही स्वतःला दुर्मिळ बनवलं पाहिजे. नेहमी उपलब्ध राहू नका. तुमचं आयुष्य थोडं रहस्यमय ठेवा आणि तिला वाटेल की आता हा थोडा वेगळा कमतरतेची मानसिकता तयार होते. ताकद अशी आहे की ती तुम्हाला गमावू नये म्हणून दुप्पट प्रयत्न करेल. पण इथे संतुलन महत्त्वाचं आहे. जास्त अंतर ठेवलं तर ती सोडून देईल आणि खूप जवळ गेलात तर ती तुम्हाला गृहीत धरायला लागेल. हे तंत्र एकदा शिकलात तर तुमचा गेम हातात येईल. मित्रांनो, शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, या खेळात जिंकण्यासाठी सगळ्यात आधी स्वतःला जिंकावं लागतं. जेव्हा तुम्ही स्वतःची किंमत ओळखता आणि स्वतःवर नियंत्रण ठेवता, तेव्हा इतर लोक तुमची कदर दुप्पट करतात. आजपासून कोणाला तुमची किंमत समजून देण्यासाठी मागे लागू नका, तर तुम्ही कोण आहात, काय आहात हे तुमच्या वागण्यातून कळू द्या. कारण खरी ताकद ती नाही की तुमच्यासोबत राहते, खरी ताकद ही आहे की ती तुम्हाला गमावण्याच्या भीतीने कधीही तुमच्यापासून दूर जाण्याची हिंमत करत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत.